तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
अहमदाबाद विमान दुर्घटना प्रकरणी गृह सचिवांच्या अध्यक्षतेखाली नेमली जाणारी उच्चस्तरीय समिती 3 महिन्यात आपला तपास अहवाल देईल, हवाई नागरी वाहतूक मंत्र्यांची माहिती. बोईंग 787 श्रेणीतल्या विमानांची अधिक व्यापक तपासणी करण्याचे DGCAचे निर्देश. 9 विमानांची तपासणी पूर्ण. विमान दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबियांना एअर इंडियाकडून प्रत्येकी 25 लाख रुपयांची तातडीची मदत जाहीर. टाटा समूहाच्या 1 कोटी रुपयांच्या मदतीव्यतिरिक्त ही मदत दिली जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशियाच्या दौऱ्यावर. कॅनडा इथे G7 शिखर परिषदेत होणार सहभागी. जगातली 5 सर्वोच्च परदेशी विद्यापीठं भारतात नवी मुंबईत आपले कॅम्पस करणार स्थापन. महाराष्ट्र सरकारकडून परदेशी विद्यापीठांना मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत इरादापत्र प्रदान. राष्ट्रीय शिक्षण धोरणामुळे देशात परदेशी विद्यापीठांसाठी दारं खुली. देशभरातल्या विद्यार्थ्यांना या विद्यापीठांमुळे अल्प खर्चात उत्तम दर्जाचं शिक्षण मिळणार, मुख्यमंत्री. मुंबई भारताच्या अर्थव्यवस्थेचे इंजिन असल्याचं सांगत जागतिक अर्थव्यवस्थेसाठी भारत केंद्रित ज्ञानातूनच कुशल मनुष्यबळ तयार होईल, धर्मेंद्र प्रधान यांनी व्यक्त केला विश्वास. इराणमधल्या प्रत्येक लक्ष्यावर इस्रायल हल्ला करेल, इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांचा धमकीवजा इशारा. नीट पदवी परीक्षेचा निकाल जाहीर. महाराष्ट्रातला क्रिशांग जोशी देशामध्ये तिसऱ्या क्रमांकावर. आषाढी पालखी सोहळ्यात वारकऱ्यांसाठी आवश्यक सुविधांची तातडीनं पूर्तता करण्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे प्रशासनाला निर्देश. आणि इंग्लंडमध्ये लॉर्ड्स मैदानावर झालेल्या रोमहर्षक क्रिकेट कसोटी अजिंक्यपद सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा ऑस्ट्रेलियावर 5 गडी राखून विजय. तब्बल 27 वर्षांनी दक्षिण आफ्रिकेनं पटकावलं कुठल्याही प्रकारचं विश्वविजेतेपद.